नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वाटाण्याची अशी मस्त रेसिपी बनवणार आहोत. तर इथे एक वाटीला थोडेसे कमी वाटाणे म्हणजे मटार आहेत. यामध्ये आता बर्फ घालायचा आहे. तर इथे 4 ते 5 बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत. बर्फाऐवजी आपण थंड पाणीसुद्धा वापरू शकतो. तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं व हे आता बाजूला ठेवून द्यायचं. यानंतर आता एका प्लेटमध्ये हे पनीर घेतलेलं आहे. पनीरचे तुकडे केलेले आहेत. पनीर हे एकदम फ्रेश नाही आहे, त्यामुळे असं दिसतंय. एकदम फ्रेश पनीर घेतलं तरीही चालेल. आता हे पनीर एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं व यामध्ये आता आपल्याला छोटा पाव चमचा हळद घालायची, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, थोडंसं मीठ म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र मिक्स करायचं, पण अगदी हलक्या हातानं करायचं, कारण हे फ्रेश पनीर नाही. जर पनीर फ्रेश असेल तर मात्र आपण सहजपणे हे मिक्स करून घेऊ शकतो. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता मॅरिनेट करण्यासाठी हे असंच बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. तर गॅसवरती एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये एक पळी म्हणजे एक मोठा चमचा तेल घालायचं. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे, तसेच 4 लवंगा व 2 दालचिनीचे तुकडे घालायचे व 1 चमचा धने व 7 ते 8 लसूण पाकळ्या, तसेच एक उभा चिरलेला कांदा घालायचा. तर कांदा चांगला फिक्कट गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा व अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे. त्याचप्रमाणे अर्धी वाटी ओलं खोबरं घालायचं. इथे ओल्या खोबऱ्याचा वापर करा, याने टेस्ट अगदी छान येते. तर हे सर्व साहित्य एकत्र छान भाजून घ्यायचं. यानंतर एक उभा कापलेला टोमॅटो घालायचा. तर टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये भाजून घ्यायचा. तर सर्व साहित्य चांगले भाजले गेले आहे व टोमॅटोसुद्धा चांगला मऊ झालेला आहे. आता हे खूप गरम आहे, हे थंड झाल्यानंतर याचं चांगलं वाटण करून घ्यायचं. यानंतर आता जे आपण मॅरिनेट करून ठेवलेलं जे पनीर होतं ते बघू शकताय, छान असं मॅरिनेट झालेलं आहे. तसेच इकडे जे आपण मटारमध्ये बर्फ घालून ठेवला होता तर बर्फ पूर्ण वितळलेला आहे. आणि एक गोष्ट तुमच्या लक्षात येते का पहा, सुरुवातीला या वाटाण्याचा म्हणजे मटारचा कलर पहा आणि आता पहा. सुरुवातीला हा पोपटी कलरवर होता आणि आता तो एकदम हिरवागार झालेला आहे. कारण हे जे वाटाणे आहेत ते आणून बरेच दिवस झाले होते व थोड्याशा पोपटी कलरवर होते, पण आता मात्र याचा हिरवागार कलर झालेला आहे आणि असा कलर भाजीमध्ये अगदी खूप छानच वाटतो, म्हणून ह्यामध्ये बर्फ घालून ठेवला होता. आता यानंतर गॅसवर पुन्हा कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की 1 ते 1.5 पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल गरम झाल्यानंतर वाटून घेतलेला जो मसाला होता तो घालायचा व एकाच मिनिटभर या तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. तर वाटण करण्याआधी सर्व साहित्य आपण तेलामध्ये भाजून घेतले होते, त्यामुळे इथे मसाला जास्त भाजण्याची गरज नाही.
आता मसाला थोडासा परतवून घेतल्यानंतर यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, तर तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतो. आता हे सुद्धा आपण या तेलामध्ये चांगले म्हणजे मसाल्यामध्ये चांगले परतवून घ्यायचे. यानंतर यामध्ये आता मटार घालायचे आणि ते सुद्धा एखाद मिनिटभर या मसाल्यांमध्ये चांगले परतवून घ्यायचे. तसेच यामध्ये थोडे म्हणजे पाऊण चमचा मीठ घालायचे. तर पनीरमध्ये सुद्धा आपण मॅरिनेट करण्यासाठी मीठ घातलेले आहे हे लक्षात असू दे. आता ज्या मिक्सरच्या भांड्यात मसाला वाटला होता त्या भांड्यातूनच मी यामध्ये थोडे पाणी घातलेले आहे. तर ग्रेव्ही आपल्याला जशी हवी आहे घट्ट पातळ त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचं. तर जास्त पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही ठेवायचं नाही. यानंतर आता अर्धा ते पाऊण चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे अगदी रेस्टॉरंटसारखीच चव या भाजीला येते. तुम्ही हे नक्की करून पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर जितकी आपल्याला ग्रेव्ही आहे त्या प्रमाणात पाणी घालून नंतर यावरती झाकण ठेवून साधारण 6 ते 7 मिनटं गॅस बारीक करून याला असंच ठेवून द्यायचं. तर एक 6 ते 7 मिनिटांनंतर आपण बघू शकतोय, तर हे पहा खूप छान अशी ही ग्रेव्ही झालेली आहे. शिवाय मटारसुद्धा आता थोडेफार शिजले जातात. जर फ्रोझन मटार असेल तर तो खूप शिजवावा लागत नाही, पण जर फ्रोझन नसेल तर मात्र थोडासा शिजवून घ्यावा लागतो. तर अशा पद्धतीने इथे त्याला थोडाफार शिजवलेला आहे. आता यानंतर पनीरचे जे पीस करून आपण ठेवले होते म्हणजे मॅरिनेट करून ठेवले होते ते पनीर आता यामध्ये घालायचे व हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर अगदी हलक्या हाताने हे करून घ्यायचं व फक्त एक अर्ध्या मिनिटासाठी परतवून घ्यायचं. याला खूप परतवत बसलं तर पनीरचे तुकडे होऊ शकतात, त्यामुळे याला जास्त परतवत बसायचं नाही. आता यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी गॅस बारीक करून असंच याला ठेवून द्यायचं. तर आता एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि ते बघू शकतोय खूप छान अशी आपली भाजी ते तयार आहे. अगदी रेस्टॉरंटसारखी भाजी वाटते. 5 मिनिटाच्या वर याला शिजवत बसायचं नाही, नाहीतर काय होतं यामधलं जे पनीर आहे ते चिवट होऊन बसतं, त्यामुळं ती भाजी अगदी व्यवस्थित म्हणजे टेस्टी लागणारही नाही. तर बघू शकताय खूप छान इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर आहे ना अगदी छान रेस्टॉरंटसारखी आहे आणि रेस्टॉरंटसारखीच टेस्ट येते. व तुम्ही पाहिलं असाल आपण यामध्ये जास्त मसाल्यांचाही वापर केलेला नाही, ना यामध्ये काजू घातलेत, ना दही घातले, ना कोणताही गरम मसाला वगैरे काहीही घातलेला नाही. तरीसुद्धा अगदी रेस्टॉरंटसारखी ही मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे. फक्त दिसायलाच नाही तर टेस्टसुद्धा अगदी रेस्टॉरंटसारखीच आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. फक्त इथे सांगितलेले सर्व साहित्य मात्र आवर्जून घाला, त्यामुळे आपली मटार पनीरची ही भाजी अगदी रेस्टॉरंटसारखी घरीच तयार होते, तेही अगदी कमी व मोजक्या साहित्यांमध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने.
तुम्ही एकदा नक्की करा आणि मला कमेंट करून आवर्जून कळवा. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.